राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक सहा मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात नाशिक जिल्ह्यामध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये आज कांद्याच्या भावामध्ये चढ उतार दिसून आले. तर पाहूयात कोणत्या मार्केटमध्ये काय भाव होते. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सदोतीस हजार पंच्याहत्तर क्विंटल मळे कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे तीनशे पंचवीस नगांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार तीनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगावचे खाजगी कांदा खरेदी केंद्रावर स्टॉक क्वालिटी कांदे एक हजार आठशे पन्नास रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. लोडिंग क्वालिटी कांदे एक हजार सहाशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी नऊशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर निफाड येथे सरासरी कांदा एक हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर जास्तीत जास्त एक हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली. निफाड येथे तीनशे एकसष्ट नगांची आवक आली होती. विंचूर येथे वीस हजार सातशे क्विंटल मळे कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार चारशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. कळवण येथे वीस हजार आठशे क्विंटल मळे कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे नऊ हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुले ते तीन हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार सातशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे सरासरी कांदा एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार नऊशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे सरासरी कांदा एक हजार सातशे तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार तीनशे दोन रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर उन्हाळ कांद्याची गोल्टी एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी विकली. तर जास्तीत जास्त एक हजार सातशे सतरा रुपये क्विंटलपर्यंत विकली. देवळा येथे आज एक नंबर प्रतीचे कांदे एक हजार आठशे ते दोन हजार ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्टा सातशे पन्नास रुपयापासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा चारशे पंचवीस ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर देवळा येथील खाजगी खरेदी केंद्रामध्ये आज सरासरी कांदा एक हजार नऊशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार तीनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर इंदोर मंडी येथे आज नवीन कांदे आठशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सविस्तर कांद्याचे भाव पाहूयात. सुपर क्वालिटीचे कांदे एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे एक हजार शंभर ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा एक हजार ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सातशे ते एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. छाटण तीनशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.